नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेत अजूनही ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर यामध्ये आता मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की एक अपडेट आलेली आहे की यामध्ये मित्रांनो आता लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येणार. तर कोणत्या दिवशी हा हप्ता एकत्र येणार 3000 रुपये, तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. लाडकी बहीण योजनेत अजूनही ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर यामध्ये मित्रांनो, लाडकी बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, तसेच ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, तसेच ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता, तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार, तर या दिवशी 3000 रुपये जमा होण्याची शक्यता. चला तर पाहूया पुढे काय आहे, सविस्तर अशी माहिती पाहूया. तर या दिवशी खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे लक्ष लागलेले आहे. या दरम्यान ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत. अजूनही ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाणार का असा प्रश्न विचारला जात आहे. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो यामध्ये की लाडक्या बहिणींना ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार. तर यामध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. तसेच लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना पुढच्या महिन्यात पैसे दिले जात आहेत. दरम्यान या महिन्यात देखील हप्ता पुढे जाणार का असा प्रश्न विचारला जात आहे. तसेच आणि जर हा हप्ता लांबणीवर गेला तर 2 महिन्याचे पैसे हे एकत्र येऊ शकतात. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये या दिवशी खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता वर्तवली जात होती. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेत महिना अखेर किंवा सणासुदीच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातात. तर ऑगस्ट महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. तसेच पुढच्या आठवड्यात गणेशोत्सव सुरू होणार आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात कधीही महिलांना खुशखबर मिळू शकते. महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे एखादा सण उत्सव बघून त्यांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले जातात. तसेच आता यामध्ये गणेशोत्सव सुरू होणार आहे, त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात कधीही महिलांच्या खात्यात खुशखबर मिळू शकते. महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. मात्र या काळात 2 हप्ते महिलांना मिळणार का, असा प्रश्न देखील विचारला जात आहे. अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तसेच लवकरच याबाबत अधिकृत माहिती समोर येईल. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता आहे याविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.